विचार करा, भावा भावांचं प्रेम किती असलं पाहिजे. इथे ईदभर भांडासाठी आयुष्य आयुष्य कोर्ट आणि कचेऱ्यामध्ये आपण ईदभर बांध असतो, त्याच्यासाठी दहा दहा एकरी विकावं लागले, विकावं लागतात ना, दहा दहा एकर विकावं लागतात ईदभर बांधासाठी. पण ईदभर बांध आपण सोडत नाही. जणू काय हे भाऊ नाही, मीचे वैरी आहेत. पण भावा भावातलं प्रेम किती असलं पाहिजे. लक्ष्मणजी खेळात सुद्धा रामप्रभूंच्या विरोधात जायला तयार नाहीत आणि भरतजी दुसऱ्या पार्टीत आहेत तरी सुद्धा आनंद या गोष्टीचा आहे की मला भैयांचं किमान मुख तरी दिसेल. एवढं जर भावाचं भावावरती प्रेम असेल तर भावा भावामध्ये आणि जावा जावामध्ये कधीच भांडणं होणार नाहीत. पण एवढं प्रेम भावा भावामध्ये असलं पाहिजे. पण आपलं भावा भावातलं प्रेम नाही, जावा जावातलं तर लांबच राहिला. आमची पार्टी म्हणते त्यांचं रक्ताचं नातं असून जमणं, आमचं तर ती एका घरची मी एका गावची, आमचं काय जमणार आहे? असंच आहे ना, लईच हसल्या बरोबर करंट लागला. अगदी खेळ खेळतात चारी भावंड, हळूहळू चारी भावंड मोठी व्हायला लागतात. एक दिवस पूर्ण राज्यव्यवस्था अगदी आनंदामध्ये, उत्साहामध्ये, अयोध्या नगरीतली माणसं आनंदामध्ये आहेत. पण तरी सुद्धा रामजी, लक्ष्मणजी, भरतजी, शत्रुघ्नजी त्यांच्या लीला, त्यांचं खेळणं, त्यांचं बागडणं, त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्यांच्या आनंदामध्येच सगळी अयोध्या नगरी आनंदामध्ये आहे. एक दिवस अयोध्या नगरीमध्ये विश्वामित्र ऋषी येतात. विश्वामित्र दारावरती आलेत हे पाहिल्याबरोबर सेवकांनी राजांना सूचना पोहोचवली की राजाजी, विश्वामित्रजी येत आहेत राजदरबारामध्ये. जसं कळालं दशरथजींना की विश्वामित्र यायलेत, तसं राजा दशरथजींनी विश्वामित्रासाठी आसन सज्ज केलं. म्हटले आल्याबरोबर आसनावरती विराजमान. विश्वामित्रजी आले, आल्याबरोबर राजा दशरथजींनी विश्वामित्रजींचं स्वागत करावं. या या विश्वामित्रजी या, तुमचं या दरबारामध्ये सम्राट चक्रवर्ती राजा दशरथ आपलं स्वागत करतो या अयोध्या नगरीमध्ये या. मग कौशल्याला घेऊन अगदी विश्वामित्रजींची वंदना पदप्रक्षालन राजा दशरथजी करतात, आसनावरती विराजमान करतात. राजा दशरथजी विचारायला लागतात, विश्वामित्रजी, साधूजी आलायत, हा सेवक आपली काय सेवा करू शकतो सांगा म्हटले. विश्वामित्रजींनी म्हणावं, राजा ऐक, मी तुला मागतो, पण मागण्याच्या अगोदर मला वचन पाहिजे म्हटले. म्हणले काय वचन पाहिजे तुम्हाला? की मी जे मागेल ते तू मला देशील. राजा दशरथजी म्हणायला लागले, साधूजी आमच्या कुळाची परंपरा आहे, एक वेळेस प्राण गेला तरी बेहत्तर, पण आम्ही आमच्या शब्दाला कधी पाठ फिरवत नाही. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. आमची परंपरा आहे म्हटले, आम्ही शब्दाला कधी मुकरत नाही, कधी पाठ दाखवत नाही. विश्वामित्रजी म्हटले ते आहे, पण मला वचन दे की मी जे मागेल ते मला देशील. राजा दशरथजी म्हणतात, साधूजी या सेवकाचा प्राणही मागा, तुमच्या सेवेमध्ये हा प्राण सुद्धा देण्याची तयारी आहे म्हटले माझी, काहीही मागा. विश्वामित्रजींनी म्हणावं वचन, म्हणले ठीक आहे, वचन दिलं, जे मागाल ते देईल. विश्वामित्रजी म्हणतात, राजा मला तुझा प्राण नको, तुझा जो मुलगा आहे ना राम, तो राम मला दे. म्हटल्याच्या नंतर राजा दशरथजी पायाखालची जमीन सरकते. विश्वामित्रजींना म्हणतात, साधूजी राम अजून लहान आहे, काही कळत नाही माझ्या रामाला, लहान आहे अजून, काय सेवा करायची, कशासाठी न्यायचंय? म्हटले आश्रमावरती आम्ही यज्ञ करतो, पण राक्षसांचा विध्वंस एवढा वाढलाय की आमच्या यज्ञामध्ये व्यत्यय आणतात, ते यज्ञाची सामुग्री अस्तव्यस्त करतात, आमच्या साधू संतांना त्रास देतात. म्हटल्या बरोबर सांगावं विश्वामित्रजींना, साधूजी राक्षस आहेत, माझा राम अजून लहान आहे, तुमच्या सेवेसाठीच पाहिजे ना, तुम्हाला यज्ञाच्या रक्षणासाठीच पाहिजे ना, मी स्वतः तुमच्या यज्ञाचं रक्षण करण्यासाठी येतो म्हटले. विश्वामित्रजी ऐकायला तयार नाही. विश्वामित्रजी म्हणतात, तू नाही तर मला फक्त राम पाहिजे, देतोस का? देत असलास तर ठीक, नाही तर निघालो म्हटले मी. माहिती होतं विश्वामित्रजींची क्षमता, ताकद. राजा दशरथजी विनंती करतात, साधूजी ऐका, याचना करतोय तुमच्या समोर, मी स्वतः येतो, माझ्या रामाला न्यायचा हट्ट करू नका, नेऊ नका, माझा राम अजून लहान आहे. विश्वामित्रजी ऐकायला तयार नाहीत. विश्वामित्रजी म्हणतात, राजा याच्याकरिताच तुझ्याकडून पहिल्यांदा वरदान त्या ठिकाणी अगदी वचन मागून घेतलं की मी जे मागेल ते द्यावं लागेल, तुम्हाला वचन सुद्धा दिलंस, आता वचन दिलंयस पूर्णता कर, नाही तर नको करू, तू तुझं तुझं बघ.
राजा दशरथजींना काही सुचत नाही. ताड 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 करत विश्वामित्रजी राजमहालातून बाहेर पडणार, तेवढ्यामध्ये वशिष्ठ मुनी सांगतात, राजा विश्वामित्रांचा अधिकार फार महान आहे. विश्वामित्रांनी जर शाप दिला ना तर एका क्षणात हे सगळं नष्ट होऊन जाईल म्हटले. विश्वामित्रांचा क्रोध फार भयानक आहे, भयंकर आहे. त्यांना असं रिकाम्या हाताने पाठवणं योग्य नाही. म्हटले रामाला पाठवणं एकट्याला तुला योग्य वाटत नाहीये ना, तर रामाच्या सोबत लक्ष्मणाला सुद्धा पाठव. म्हटले ठीक आहे गुरुजी. आवाज दिला, साधूजी सुनिये सुनिये, हमें आपसे कुछ बात कहनी है, रुक जाइए, हमारी बात तो सुन लीजिए. साधूजी रुकिए, साधूजी रुकिए, साधूजी रुकिए. विश्वामित्रजी थांबतात. बोल राजा, जे मागितलंय ते देशील ना? हो ठीक आहे. तुम्ही रामाला मागितलं ना, माझ्या रामाच्या बरोबर माझ्या लक्ष्मणाला सुद्धा घेऊन जा. विश्वाजी विश्वामित्रजी म्हणतात ठीक आहे, मी घेऊन जायला तयार आहे. रामजी आणि लक्ष्मणजी अगदी निघतात विश्वामित्रजींच्या सोबत. विश्वामित्रजी राजा दशरथाची समजूत घालतात, राजा अरे काळजी करू नको, मी स्वतः घेऊन जातोय, स्वतः आणून घालेन तुझ्या लेकरांना. निघाले विश्वामित्रजी, रामप्रभू आणि लक्ष्मणजी. विश्वामित्रजींनी पहिला प्रश्न केला, राघवा आश्रमाकडे जाण्यासाठी एक रस्ता थोडा लांबून आहे आणि एक रस्ता थोडा जवळून आहे, सांग कुठून जायचं? म्हटल्याबरोबर रामचंद्र प्रभूंनी म्हणावं, गुरुजी तुम्ही म्हणाल त्या रस्त्याने जाऊ. म्हणल्याच्या नंतर विश्वामित्रजींनी म्हणावं, ऐक, लांबच्या रस्त्यामध्ये काहीच अडचण नाही, पण जवळून जर जायला लागलो तर ताडिका नावाची एक राक्षसीण आहे. रामप्रभू म्हणतात कुठून जायचं? म्हटले तू म्हणशील तिथून. रामप्रभू म्हणतात गुरुदेव जवळून जाऊ, आश्रमावरती जवळून पोहोचू. म्हटले हो, पण रस्त्यामध्ये ताडका नावाची राक्षसीण आहे. म्हटले हो हरकत नाही, चला. विश्वामित्रजी, लक्ष्मणजी आणि रामजी निघाले आश्रमाच्या दिशेने. गेल्याच्या नंतर अर्ध्या वाटामध्ये गेले की जिथे ताडिका नावाची राक्षसीण होती.
त्या ताडिका नावाच्या राक्षसिनीने बघितलं, दोन सुंदर अशी राजकुमार आपल्या दिशेने येत आहेत. जाणवलं, ती ताडिका म्हणते आजपर्यंत वृद्धांचा आजपर्यंत भोजन नाही, पण आज आपल्याला सुंदर असा नाश्ता मिळणार आहे म्हणे. आपला आज भगवान परमात्माची कृपा झाली म्हटले आपल्यावरती. दोन राजकुमार येत आहेत. कळालं ताडिकेला, ताडिका सज्ज झाली. झाल्याबरोबर विश्वामित्रजी म्हणतात, राम लक्ष्मण सावध, हीच ताडिका आहे. म्हटल्याबरोबर रामप्रभूंनी स्वतःचा धनुष्य घेतला, भात्यातला बाण काढला आणि भात्यातला बाण काढून त्या धनुष्याला लावला. धनुष्याला लावल्याबरोबर तो बाण ताडिकेवरती सोडला. बाण सर्व दिशी जाऊन ताडिकेच्या शरीराला भेदून गेला, काळजाला भेदून गेला. जसा बाण भेदला तसा ताडिका धाडकन जमिनीवरती कोसळली. आणि ताडिका कोसळल्याच्या नंतर अगदी विश्वामित्रजी आनंदी झाले. म्हटले, रामा तू म्हणला होतास तेच खरं, बरं झालं आपण या रस्त्याने आलो. समोर गेले, ताडिकेचा उद्धार झाला. समोर गेले, समोर गेल्याच्या नंतर युद्धाला प्रारंभ होणार. अगदी जे यज्ञ आहे त्या यज्ञाची तयारी चालू झाली. सर्व साधू संत यज्ञाकरिता बसले. त्या यज्ञाचा विध्वंस करण्यासाठी मारीच आणि सुबाहू नावाचे दोन राक्षस आले. आल्याच्या नंतर रामप्रभू आणि लक्ष्मणजी हे दोन्ही यज्ञाचं रक्षण करत होते. मारीच आणि सुबाहू आले. आल्याबरोबर यज्ञाचा विध्वंस करायला लागले. यज्ञाचा विध्वंस करतायत. रामप्रभूंनी म्हणावं, थांबा, यज्ञाचा विध्वंस करू नका. मारीच आणि सुबाहू ऐकायला तयार नाहीत. म्हणून मारीच आणि सुबाहू ऐकायला तयार नाहीत. रामप्रभूंनी बिना टोकाचा बाण घेतला, धनुष्याला लावला आणि लावल्याबरोबर मारीच मामाच्या अंगावरती सोडला. शंभर कोस लांब मारीच मामा जाऊन तिकडे पडले. राहिला सुबाहू. सुबाहू युद्ध करतोय. त्या युद्धामध्ये भगवान रामप्रभूंनी धनुष्य घेतला, भात्यातला बाण काढला, टोकदार बाण सुबाहूच्या वरती सोडला. सोडल्या बरोबर सुबाहू जाग्यावरती मृत्यूला प्राप्त झाला. सुबाहूचा अंत झाला. मारीच मामा समुद्राच्या पलीकडे पडले. मारीच मामांनी विचार केला, म्हटले बिना टोकाचा बाण होता म्हणून ठीक होतं, जर टोकाचा बाण असता ना तर आज आपली काही खैर नव्हती. म्हटले म्हणले आता हे आयुष्य जे दिलंय ते प्रभूंनीच दिलंय. म्हणून मारीच मामा भजन करायला लागले तिकडेच रामप्रभूंचं.